लोकसभा निवडणुकानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये राज्यात धक्कादायक निकाल समोर आले आहेत. लोकसभेला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीनं राज्यात आघाडी घेतली होती, मात्र विधानसभेत महायुतीनं आघाडीचा सुपडा साफ केला. यातच लोकसभेमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात दोन्ही जागेवर आघाडीचे खासदार निवडून आले. यामध्ये सर्वाधिक चर्चा झाली ती म्हणजे नगर दक्षिणेत झालेल्या sujay vikhe patil विरुद्ध nilesh lanke या लढतीची. लंके यांच्या विजयासाठी नगर जिल्ह्यातील मोठमोठ्या नेत्यांसह कार्यकर्ते तसेच विधानसभेच्या इच्छुकांनी काम केलं आणि लंकेंना निवडून आणलं. याची परतफेड म्हणून विधानसभेत महाविकास आघाडीचे जे उमेदवार निवडणूक लढले त्यांना पराभवाला सामोरं जावं लागले. एक प्रकारे लंकेंना लोकसभेत मदत करणाऱ्या बहुतांश उमेदवारांना पराभवाच्या स्वरूपात किंमत मोजावी लागली आणि विखे पाटलांनी पुन्हा एकदा जिल्ह्यातील आपलं वर्चस्व दाखवून दिलं. अशी चर्चा आता जिल्ह्यात रंगू लागल्या. अहिल्यानगर जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झाली होती. त्यामध्ये सुजय विखे विरुद्ध nilesh lanke असा सामना झाला. लंके यांनी विखे यांचा पराभव केला आणि हा विखे कुटुंबियांसाठी मोठा धक्का मानला गेला. विखेंना पराभूत करण्यासाठी आणि लंके यांच्या विजयासाठी जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांसह इच्छुक उमेदवारांनी देखील तन मन धनानं काम केलं. याचं फलित लंकेंना भेटलं आणि लंके विजयी झाले. त्यानंतर लंकेंची एक वेगळीच हवा जिल्ह्यासह राज्यात पाहायला मिळाली. अनेक मतदारसंघांमध्ये लंके जोरदार भाषण करू लागले. नगर जिल्ह्यात शरद पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या एका कार्यक्रमात त्यांनी मंचावरूनच जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघातून आमदार निवडून आणतो अशी ग्वाही पवारांना दिली. लोकसभेत आघाडीला मिळालेलं यश आणि विखेंना पराभूत करणारे लंके यामुळं विधानसभा आघाडीसाठी अनुकूल राहील असा समज तयार झाला. मात्र विधानसभेत नगर जिल्ह्यातून आघाडीचा अक्षरशः सुपडा साफ झाला आणि शरद पवारांसह लंकेंची जादू जिल्ह्यातील घटली असं चित्र पाहायला मिळालं. मात्र विधानसभेत नगर जिल्ह्यातून आघाडीचा अक्षरशः सुपडा साफ झाला आणि शरद पवारांसह लंकेंची जादू जिल्ह्यातून घटली असं चित्र पाहायला मिळालं. लोकसभेच्या पराभवाचा विखेंनी घेतला बदला. लोकसभा निवडणुकीच्या वेळी नगर दक्षिणेसह उत्तरेतून लंकेंना नेत्यांसह कार्यकर्त्यांकडून मदत मिळाली होती. मात्र झालेल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी सुजय विखे देखील सज्ज झाले होते. लंकेंसाठी मदतीला धावणारे माजी मंत्री balasaheb thorat यांना पराभवाला सामोरं जावं लागले. थोरातांच्या विरोधात नवखे amol khatal यांनी विखेंच्या मदतीनं थोरातांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावलाय. तसेच विखे यांनी पारनेरमध्ये देखील लंकेंना धक्का दिला. खासदार nilesh lanke यांच्या पत्नी राणी लंके यांना देखील पराभवाची धूळ चाखवली. युतीचे उमेदवार काशीनाथ दातेंना पाठबळ देत लंकेंना धोबीपछाड देत दाते यांनी विजयाचा गुलाल उधळला. त्यामुळं विखे यांनी लोकसभेचा बदला घेत लंकेंना आसमान दाखवून दिलं. लंकेंना मदत करणं त्या उमेदवारांना भोगलं. विधानसभा निवडणुकीमध्ये नगर जिल्ह्यात महाविकास आघाडीचा अक्षरशः सुपडा साफ झाला. त्यामध्ये लंकेंना लोकसभेत ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. यामध्ये नगर जिल्ह्याच्या दक्षिणेमधील उमेदवारांची यादी पाहिली तर नगर शहरातून महाविकास आघाडीचे अभिषेक कळमकर यांचा पराभव झाला. पारनेरमधून राणी लंके, श्रीगोंद्यामध्ये राहुल जगताप, शेवगाव पाथर्डीमध्ये प्रताप ढाकणे यांना पराभवाला सामोरं जावं लागले. त्यात फक्त कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार हे विजयी झाले, तर भाजपचे उमेदवार राम शिंदे यांचा पराभव झाला आहे. यामध्ये आपण नगर उत्तरेकडे आघाडीच्या उमेदवारांबद्दल बोलायचं झालं तर राहुरीमध्ये prajakt tanpure हे पराभूत झाले. तसेच संगमनेरमध्ये काँग्रेसचे दिग्गज नेते balasaheb thorat, शिर्डीमध्ये प्रभावती घोगरे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. लंके यांनी आघाडीच्या उमेदवारांसाठी सभा घेतल्या, जोरदार भाषणं केली. मात्र विखेंनी पाठिंबा दिलेले उमेदवार हे चांगलं मताधिक्य घेऊन निवडून आले. त्यामुळे जिल्ह्यातील लंके यांची क्रेज कमी करत विखे कुटुंबियांनी पुन्हा एकदा आपली राजकीय ताकद जिल्ह्यात दाखवून दिली. विखेंची संयमी खेळी, थोरात लंके चितपट. nilesh lanke यांनी लोकसभेच्या निकालानंतर विखेंवर जोरदार टीका टिप्पणी करण्यास सुरुवात केली. मात्र हे सगळं होत असताना विखे पितापुत्रांनी लंकेंच्या टीकेवर भाष्य केलं नाही. विखे हे शांत का बसले आहेत हे लंके यांनी समजून घेणं गरजेचं होतं. मात्र एका रात्रीत जिल्ह्याचा नेता झाल्याच्या आविर्भावात लंके यांनी एकाच वेळी जिल्ह्यातील सर्वच नेत्यांना अंगावर घ्यायला सुरुवात केली. मात्र अगदी शांत राहून विखे पितापुत्रांनी लोकसभेच्या निकालाचा बदला घेतला आणि थोरातांसह लंकेंना चितपट केलं. दुसरीकडे राज्यासह केंद्रातील भाजप नेत्यांना नगर जिल्हा नक्की कोणाचा हे दाखवून दिलं. तर मंडळी, लोकसभेत खासदार nilesh lanke यांना मदत करणाऱ्यांना विखे पाटलांनी दिलेल्या रिटर्न गिफ्टबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.